आज आपण अतिशय पौष्टिक असा हिरव्या मुगाचा ढोकळा बनवणार आहोत. बनवायला खूप सोपा आहे आणि खायलाही खूप टेस्टी लागतो. त्यासाठी आपल्याला भिजवलेले मूग लागणार आहेत. एक कप एवढे भिजवलेले मूग घेतलेत, एका मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. त्यामध्ये कोथिंबीर घालायची, हिरवी मिरची, आलं घालायचं आणि अर्धा कप दही घालून आपल्याला या पद्धतीने हे मिक्सरमधून एकदम छान बारीक करून घ्यायचे. यामध्ये अर्धा कप रवा घालायचा, चवीनुसार मीठ घालायचे आणि मिक्स करून हे आपल्याला दहा मिनटं रेस्ट व्हायला ठेवायचे. दहा मिनिटानंतर पाहू शकता हे थोडंसं घट्ट वाटतं, मी थोडंसं पाणी घालते. एक दोन टेबलस्पून पाणी घालून या पद्धतीचं बॅटर तयार करायचं, खूप पातळ करायचं नाही. सगळ्यात शेवटी यामध्ये एक टीस्पून एवढा इनो किंवा खायचा सोडा घालून मिक्स करायचे आणि पटकन आपल्याला याचा ढोकळा बनवून घ्यायचा आहे. या भांड्याला मी तेल लावून घेतलं, व्यवस्थित ऑइल ग्रीसिंग करून घ्यायचं म्हणजे ढोकळा व्यवस्थित निघतो. आवडत असेल तर वरतून अशा पद्धतीने मिरची पावडर टाकायची आणि याला दहा ते बारा मिनटं छान स्टीम करून घ्यायचे. आता हे मी स्टीम व्हायला ठेवलेलं आहे. आपला ढोकळा छान स्टीम झाला आहे, गार करून घ्यायचा. गार झाल्यानंतर याला कट करून घ्यायचे. बघू शकता एकदम मस्त झालेला आहे, स्पॉन्जी झालेला आहे. हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. गार झाल्यानंतरच काढायचा ढोकळा म्हणजे व्यवस्थित निघतो. आता फोडणीसाठी तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी, हिंग आणि तीळ घातले. ही फोडणी आपल्याला ढोकळ्यावर घालायची, वरतून कोथिंबीर घालायची. तर इथे खाण्यासाठी एकदम मस्त असा आपला मुगाचा ढोकळा तयार आहे.